23च्या रात्री किंवा 24च्या सकाळी जे घडलं ते या परिसराच्या 1200 वर्षाच्या इतिहासात जे घडलेलं नाही इतकं काळीमा फासणारं, मानवतेला काळीमा फासणारं कृत्य, विशेष करून लोकशाहीचे मूल्य जपताना एक शेतकरी समाजातली मुलगी येते काय, मेडिकल ऑफिसर होते काय, आणि तिचा शेवट एका आलिशान हॉटेलमध्ये फलटणमध्ये होतो काय. आणि भाऊबीज आपण साजरी करतो, त्यांच्या भाऊबीजेला त्यांच्या भावाला काय वाटत असेल? हे म्हणूनच मी आल्या आल्या म्हणलं होतं, माझं तर माझ्या तर डोक्यात आलं होतं की हा कार्यक्रमच कॅन्सल करून टाका, माझं मनच लागत नाही. असं आहे की आज हे कोणामुळे झालं, कशामुळे झालं, कोण करत होतं, कोण करत नाही, याविषयी मला एक अवाक्षरही बोलायचं नाही. 5, 50, 100 राज्यावरनं चॅनल जे माझे मित्र आहेत ते माझ्याकडे आले होते. परवाचं हे सगळं झालं, मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, म्हटलं मी एक शब्द बोलणार नाही आणि मी फक्त 5च वाक्य बोललो. 1200 वर्षाच्या फलटण परिसराच्या फलटणच्या इतिहासाला आज कलंक लागलेला आहे आणि मला जी काळजी लागलेली आहे की हा कलंक धुवून कसा काढायचा. अहो मरून द्यावं, कोणी केलं आणि काय केलं, ती मुलगी तर गेली ना. कोण काय करते, कोण काय करते, कोण राजकारण करते. मी कधी म्हणलंय कधी कोणाला अटक करा, पण ज्यांची मनं खातायत यांना माहिती आहे की याचे परिणाम आपल्याला भोगायला लागणार आहेत. नेहमीसारखं हे तुमच्या शेजारचं सुरवडीचं बाळ, हे गपरे कमी पडले तर आणून देतो तुला, शांत बस. अरे मला का भेटतात असले कोणाला नाही. हे गपरे काय बोलले पाटील? प्रल्हाद, तुझं वय वाढलं तरी तुला किती बुद्धी आहे, तुझा बुद्ध्यांक किती आहे, हे साखरवाडीच्या कारभारात आम्हाला दिसलं की अख्ख्या जगात एक पोतं 4 बँकांना विकणारा कोण मनुष्य असेल तो माझी अक्कल निघतो. 4 व्यापाऱ्यांना एक पोत.